सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र मानोरीत झालेली अतिक्रमणे काढण्यात यावे यासाठी राहुरी पंचायत समिती समोर उपोषण सुरू अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या मानोरी गावठाण हद्दीतील ग्रामपंचायत मालकीच्या जागेतील झालेले अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे यासाठी पंचायत समिती कार्यालयाबाहेर ध्यानदेव थोरात यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे दरम्यान सरपंच ताराबाई वाघ उपसरपंच नानासाहेब आढाव दादासाहेब आढाव ग्राम विकास अधिकारी मुरलीधर रगड यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली असून मुदतीत उपोषण काढले जाईल असे आश्वासन दिले आहे मानुरी तालुका राहुरी येथील ग्रामपंचायत मालकीची सिटी सर्वे नंबर दोनशे सात आणि गट नंबर दोनशे आठ असून या जागेमध्ये अतिक्रमण झालेले असून रस्त्यावर सांड पाणी जनावरांचे खत कचरा तसेच मोठमोठे खड्डे आणि गटार झालेले आहे यामुळे या, या परिसरात रोगराई निर्माण झाली असून नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झाला आहे तसेच अबालवृद्ध शाळकरी मुले आणि नागरिकांना या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत आहे या संदर्भात ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी मागणी केली असता मोजणीसाठी निधी उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आल्याने हे उपोषण छेडले असल्याचे थोरात यांच्याकडून सांगण्यात आले आहे तोपर्यंत अतिक्रमण काढण्यात येत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा पावित्रा उपोषणकर्त्यांनी घेतला आहे बाबासाहेब आडाव विठ्ठल पोटे चंद्रकांत थोरात सोमनाथ जगदने चानभाई शेख भाऊसाहेब जाधव नारायण थोरात दत्तात्रय थोरात तुषार बाजकर अविनाश थोरात सार्थक तुपे अमोल मसे नितीन परभणे योगेश बर्डे नामदेव पोटे भाऊसाहेब थोरात महेश जगदणे आदींनी या उपोषणास पाठिंबा दर्शवला आहे सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र राहुरी अहमदनगर आमच्या मानोरी गाव ठाऊन हद्दीमध्ये झालेल्या अतिक्रमणाबाबत दोनशे सात व दोनशे आठ या गट नंबरमध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि ते अतिक्रमण करण्यासाठी मी उपोषणाला बसलो बसलो असता संबंधित ग्रामपंचायतसाठी दहा तारखेला त्यांना पत्र दिलेलं होतं था, दहा तारखेला पत्र व्यवहार केल्याच्या नंतर त्यांनी मला काही रिस्पॉन्स दिलेला नाही ना ना। रिस्पॉन्स दिला त्याच्यानंतर ओ साहेबाला एक पत्र दिलं होतं तहसील एक साहेबांच्यानंतर बीड साहेबचं पत्र आल्याच्यानंतर ग्रामसेवकांनी तिची दखल संबंधितला नोटीस काढली नोटीस कधी काढली का अठरा तारखेला काढली नोटीस त्याच्यानंतर वारंवार मी ग्रामसेवकांना फोन केले होते व्हॉट्सअपद्वारे मेसेज पण केले होते की माझ्या पत्राची तुम्ही दखल घ्या तर त्याच्यानंतर त्यांनी उडवडीचे उत्तर दिले असता त्याच्यानंतर मला आज उपासणाला बसायचं म्हणून त्यांनी काल एक पत्र काढलं विनंतीपूर्वक पत्र तुम्ही उपासनाला नाही तर मी म्हटलं का बसून येत तर त्यांनी असं उत्तर दिलं का आपल्या ग्रामपंचायतमध्ये का मोजणीसाठीच पैसे नाही मला आता असं उत्तर दिलं संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं का भूम्या अभिलेखला आपण पत्र काढलेलं आहे पण पत्र काढले मोजणीला काही दिवस लागते पण आपल्या ग्राम निधीमध्ये पैसे नसल्यामुळे आपल्या ग्रामपंचायतमध्ये पैसे नाही तर पैसे नाही असं संबंधित उडवडी उत्तर आलं पैसे नसल्यामुळे मी माझ्या निर्णयाला ठाम झालो त्याच्यानंतर मी आज उपोषणाला बसलो असता त्यांनी यातानी ग्राम ग्रामपंचायती ज्या ग्रामविकास अधिकाऱ्यांनी काय भूमी अभि मी उपोषणाला बसल्याच्या नंतर त्यांनी पत्र दिलं का मोजणीसाठी संबंधित हे उपोषणाला मी जोपर्यंत माझे संबंध कारण त्यांनी बीड साहेब मला काही लिहून देत नाही किंवा अधिकृत मला काही लिखी देत नाही तोपर्यंत माझे उपोषण मी सोडणार नाही यामुळे माझ्या निर्णयाला मी ठाम आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.